मी रायगड बोलतोय. एकेकाळी स्वराज्याची राजधानी असलेला, शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला हा गड आज शांत आणि उदास आहे. माझ्या अंगावर जखमा आहेत, पण त्या जखमांपेक्षाही मोठी वेदना माझ्या मनात आहे. तो दिवस माझ्या डोळ्यासमोरून जात नाही, जेव्हा शत्रूच्या फौजांनी माझ्यावर हल्ला केला. माझ्या प्रत्येक दगडाला, प्रत्येक बुरुजाला त्यांनी ओरखडले. माझ्यावर फडकणारा भगवा ध्वज त्यांनी उतरवला आणि त्यांच्या विजयाचे प्रतीक म्हणून त्यांचा ध्वज फडकवला. माझ्या अंगावरचे राजवाडे, मंदिरे, बाजारपेठा, सारं काही त्यांनी उद्ध्वस्त केलं. माझ्या प्रत्येक कोपऱ्यात त्यांनी विध्वंस केला. माझ्या मातीचा कणनकण शिवरायांच्या आठवणींनी भरलेला असताना ही माती आता त्यांच्या बूट्सखाली चिरडली जात होती. पण त्यांना काय माहीत, त्यांनी माझ्या भिंती पाडल्या असतील, माझ्या वास्तू उद्ध्वस्त केल्या असतील, पण ते माझ्या आत दडलेल्या आठवणींना कधीच संपवू शकणार नाहीत. शिवरायांचा तो दरबार, जिथे न्याय आणि शौर्याचे धडे दिले जायचे, तो अजूनही माझ्या मनात जिवंत आहे. मला आठवतंय, जेव्हा शिवराय माझ्यावर चालत येत असत. त्यांचा तो रुबाबदार चेहरा, त्यांची ती तेजस्वी नजर. त्यांच्या प्रत्येक पावलागणिक माझ्यामध्ये एक नवी ऊर्जा संचारत असे. आज त्या पावलांच्या खुणांवर शत्रूचे बूट फिरत आहेत. मी आजही वाट पाहतोय, पुन्हा एकदा माझ्यावर भगवा ध्वज फडकण्याची, पुन्हा एकदा स्वराज्याची गाथा माझ्या मातीतून उगवण्याची. शत्रूने मला जिंकले असेल, पण ते माझ्या आत्म्याला कधीच जिंकू शकणार नाहीत. माझा प्रत्येक दगड, प्रत्येक बुरुज आजही स्वराज्याच्या गाथेची साक्ष देतो. माझ्यावरच्या जखमा या पराभवाच्या नाहीत, त्या शौर्याच्या आहेत. त्या सांगतात की मी सहज हार मानली नाही, मी शेवटच्या श्वासापर्यंत लढलो. माझ्यावरचे हे दुःख तात्पुरते आहे, कारण मला माहीत आहे, शिवरायांचे स्वप्न कधीच मरणार नाही. जोपर्यंत माझ्या मातीत स्वराज्याची गाथा जिवंत आहे, तोपर्यंत मी जिवंत आहे. मी रायगड आजही उभा आहे, भग्न अवस्थेत पण अभिमानाने. कारण मी फक्त एक किल्ला नाही, मी स्वराज्याचा आत्मा आहे आणि आत्मा कधीच मरत नाही.